फ्रेंड, नमस्कार मित्रांनो, गुड इव्हनिंग. संध्याकाळचे वाजले साडेसात, काय साडेसात वाजले.
बहुतेक दिवा नाही.
चला, तनुचे पप्पा आले.
काल
आता इथे लावला मी कुकर आणि त्यांच्यासाठी ठेवली आहे चहा.
यो यो
आणि कुकर लावून झाला, चहा ठेवली आहे.
कोण तोड दिया मुझे नहीं मालूम.
आता मी इथे दुधी भोपळ्याचे म्हटलं थालीपीठ बनवते. काय भाजी थालीपीठ, दशमी काय पण दशमी आपल्यात म्हणतात, थालीपीठ त्यांच्यात म्हणतात.
दशमी थालीपीठ नाही, दशहरा.
म्हणतं काय बनवायचं?
दशमी.
हो, दशमी म्हणा, थालीपीठ म्हणा, काय पराठे म्हणा, काही पण म्हणा.
धपाटे म्हणा.
हो, तर चला इथे गाजर पण कापून ठेवलेली आहे मी सलाद म्हणून. आणि इथं चिरून, हा चिरून चिरून.
चिरून ग चिरून.
आता हे चहा झालाय. चहा बघा किती आटून गेलाय, लई हे झालाय. इथे चहा बनवलेला. आता मी चहा देते ह्यांना. चहा झाला की हे लागते स्वयंपाकाला. काही नाही, वरण भात झाले आणि हे भ ह्याचे पराठे करणारे आणि चटणी नाही तर सॉस. चटणी लागेल ज्याला चटणी खाईल, ज्याला सॉस लागेल त्यांनी सॉस सोबत खायचं. मित्रांनो, हिमांशू दुधी भोपळा खिसतोय. मला नाही म्हणतोय खिसायला. मी म्हणते आणि मी खिसते तर नाही म्हणतोय.
ये
बघा <laughs> आता मोबाईल समोर आला म्हणून नाही म्हणतोय, नाही तर हा म्हणतोय, नाही तर मला देतच नव्हता. तर चला, हे बघा चहा पितो आम्ही. तर या मित्रांनो, तुम्ही पण चहा प्यायला. हे बघा माझी चहा. तनिष्का आमची गेली बाहेर खेळायला.
आलं चहा प्यायला.
<laughs> धर मग धर.